नमस्ते फ्रेंड्स, आज आपण चमचमीत अशी भरपूर प्रोटीनयुक्त डाळ मखनी खूप सोप्या पद्धतीने झटपट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरातीलच साहित्यापासून बनवणार आहोत. म्हणूनच आजची ही सोपी प्रोटीनयुक्त रेसिपी तुम्हालाही नक्कीच आवडणारी असणार आहे. म्हणूनच व्हिडिओला एक लाईक जरूर करा. अशाच रेसिपीज पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. चमचमीत अशी प्रोटीनयुक्त डाळ मखनी बनवण्यासाठी इथे मी अख्खे उडीद घेतलेले आहेत. अख्खे उडीदाच्या ऐवजी तुम्ही इथे उडदाची डाळ वापरली तरी पण चालेल. तर आज आपण जी डाळ मखनी बनवतोय ना, तर ती 4 ते 5 जणांसाठी पुरेशी आहे, म्हणून त्यांचं प्रमाणसुद्धा तुम्हाला इथे मी सांगते. अर्धी वाटी इथे मी अख्खे उडीद घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी इथे आपल्याला चण्याची डाळ घ्यायची आहे. अशी डाळ मखनी बनवण्यासाठी चण्याची डाळ आवश्यक वापरा, त्याने टेक्स्चर खूप छान येतं भाजीला. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी, बऱ्याच भागांमध्ये याला राजमा असेही म्हणतात किंवा वाल असेही म्हणतात. आता तिन्ही आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे. चण्याची डाळ थोड्याफार कमी प्रमाणामध्ये घेतली तरी पण चालेल. आता या सर्व डाळी आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतल्यानंतर अगदी रात्रभर भिजत घालून घ्यायच्या आहेत. कडधान्य असं भिजत घालून वापरल्यामुळे त्याची जी पौष्टिकता आहे ना, तर ती आणखीनच वाढते. त्यामुळे शक्यतो हे कडधान्य असतात किंवा डाळी असतात ना, तर त्या भिजत घालूनच वापराव्यात. रात्रभर सर्वच आपण हे राजमा आणि उडीद भिजत घालून घेतल्यानंतर सकाळी तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपले हे राजमा किंवा वाल छान असे भिजले देखील आहेत. त्याच्यावरची साल अतिशय पटकन निघत आहे, त्यामुळे आपले हे जे राजमा आहेत ना, ते अगदी पटकन शिजणार देखील आहेत आणि त्याची पौष्टिकतासुद्धा आणखीन वाढलेली आहे. डाळसुद्धा अगदी मस्त अशी नखाने तोडली तर ती तुटत आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला हे सर्व भिजत घालून घ्यायचं आहे रात्रभर. उडीद डाळसुद्धा अगदी छान भिजलेली आहे, तुम्हाला इथे मी दाखवते. अशा उडदाच्या ऐवजी तुम्ही इथे सालवाली जी डाळ मिळते उडदाची किंवा बिना सालीची उडीद जे असतात ना, तर ते सुद्धा वापरले तरी पण चालणार आहे. आता हे सर्वच आपल्याला एका कुकरमध्ये मस्त असं शिजवून द्यायचं आहे. त्यामुळे एका कुकरमध्ये मी हे सर्व डाळी किंवा जे कडधान्य आहे ना, ते काढून घेते. रात्रभर भिजवलेलं जे पाणी आहे ना, तर तेच पाणी वापरलं तरीही चालेल किंवा पाणी बदलून वापरलं तरी पण चालेल. डाळी पूर्णपणे बुडतील आणि दुप्पट पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे, म्हणजे हे छान शिजलं देखील जातं. आता यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आहे, म्हणजे सगळीकडे अगदी एकसारखं असं हे मीठ पसरलं देखील जातं. अगदी बारीक गॅसवर 2 शिट्ट्या काढायच्या आहेत, म्हणजे अगदी छान आपलं कडधान्य शिजून तयार होतं. कुकर थंड झाल्यानंतर आपल्याला हा कुकर ओपन करायचा आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय मस्त असं हे कडधान्य किंवा डाळी आपल्या अगदी छान मऊसूत शिजल्या देखील गेलेल्या आहेत. आता पुढची प्रोसेस करूयात. गॅसवर एक जाड तळाची अशी कढाई ठेवायची आहे. अशी जाड तळाची कढई वापरल्यामुळे मसाले जे आहेत ना, ते करपत नाहीत आणि छान असे परतले जातात. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये तेजपत्ता आणि दालचिनी घालायची आहे आणि 2 इथे मोठे कांदे मी बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला तेलामध्ये घालायचे आहेत आणि कांदा गुलाबी होऊस्तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे फास्ट टू मीडियम करायची आहे.
कांदा छान गुलाबी रंगावर आल्यानंतर यामध्ये 3 टोमॅटोची प्युरी आपल्याला घालायची आहे. टोमॅटो वापरताना ना ते मस्त लाल बुंद असे पिकलेले असावेत, जेणेकरून काय होतं ना, आपली जी प्युरी आहे किंवा भाजी आहे ना ती मस्त अशी आंबट चवीची बनवून तयार होते आणि टोमॅटोमुळे भाजीला रंगही खूप छान येतो. तर टोमॅटोला सुद्धा हलकंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं. त्यानंतर यामध्ये लसूण आणि आल्याची पेस्ट घालायची आहे. भरपूर लसूण वापरायचा म्हणजे भाजीला चव देखील खूप छान येते. लसूण आणि आल्याचा कच्चेपणा जाईस्तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण संपूर्ण असं 5 ते 7 मिनटं अगदी गॅसवरती शिजवून घ्यायचे. आता यामध्ये घालूया पावडर मसाले. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी धना पावडर, हळद, गरम मसाला आणि मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्या मसाल्यांचं आणि तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे मसालेसुद्धा परतून घ्यायचे. मसाल्यांना हलकंसं तेल सुटेपर्यंत परतून झाल्यानंतर आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर त्यासाठी आपण जे शिजवून घेतलेलं कडधान्य आहे ना, तर ते सर्वच या कढईमध्ये घालून घ्यायचे. DalMakhni बनवण्यासाठी खूप जास्त मसाल्यांचं किंवा वाटण तयार न करता अगदी झटपट ही भाजी बनवून तयार होते आणि खायलासुद्धा अगदी चविष्ट लागते, प्रोटीनयुक्त आहे, त्याचबरोबर झटपट होणारी आहे. आणखी काय हवंय नाही का? आता हे सर्वच आपण या भाजीचं मिश्रण एकत्रित असं करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची आहे. कोथिंबीर घालायची मस्त ताजी हिरवीगार अशी कट केलेली. मीठ तर आपण सुरुवातीलाच कुकरमध्ये कडधान्य शिजताना घातलेलं आहे, त्यामुळे डबल मीठ घालायचं नाही. आता ही सर्वच मिश्रण आपल्याला छान असं 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यायचे. त्यानंतर गॅसवरती अशी एक छोटी कढई ठेवायची आहे किंवा तडका पॅन ठेवायचा आहे. त्यामध्ये बटर घालायचं आहे. बटर घालून आपल्याला मस्त अशी या डाल मखनीला फोडणी द्यायची आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये गरम मसाला घालायचा आहे. तुम्ही जर का खूप जास्त तिखट खात असाल तर तुम्ही ही फोडणी तयार करू शकता आणि तिखट खात नसाल तर फक्त भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये वरून बटर घालायचं आहे आणि भाजी तुम्ही सर्व करू शकता. पण अशी जर का फोडणी दिली ना तर मस्त झणझणीत अशी DalMakhni बनवून तयार होते. आता या मसाल्याचा कच्चेपणा गेल्यानंतर आपण एका बाउलमध्ये भाजी सर्व करूया. तर त्यासाठी मी बाउलमध्ये अशी भाजी काढून घेते आणि वरून आपल्याला जी गरम मसाल्याची फोडणी तयार केली होती आपण बटर घालून, तर ती घालून घ्यायची आहे. अतिशय मस्त आणि अगदी भन्नाट अशी चव या डाल मखनीची बनवून तयार होते. तुम्ही या पद्धतीने एकदा DalMakhni नक्की करून बघा. मसाल्याची फोडणी छान अशी मिक्स करून घेऊया. फोडणी छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये फ्रेश क्रीम घालायची आहे. फ्रेश क्रीम घालणं टोटली ऑप्शनल आहे, अगदी छान दिसतं किंवा चवीलाही थोडासा बदल म्हणून इथे मी फ्रेश क्रीमचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर का फ्रेश क्रीमच्या ऐवजी दुधावरची साई अवेलेबल असेल तर तुम्ही साई घातली किंवा वापरली तरीही चालेल.
आणि बटर घालून भाजी मस्त अशी गरमागरम सर्व करायची आहे. आता ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा जिरा राईससोबतसुद्धा खाऊ शकता. त्याच त्याच भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा आलेला असतो किंवा पावसाळ्यामध्ये भरपूर वेळेला काय होतं ना की भाज्याच अवेलेबल नसतात, तर त्यावेळेला तुम्ही मस्त अशी चमचमीत ही डाल मखनीची भाजी तयार करू शकता. मसालेदार भाज्या खाण्याऐवजी हे बेस्ट ऑप्शन आहे. कशी वाटली मग तुम्हाला आजची ही रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.